नमस्कार, समृद्ध जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ते आहे खाण्याचं पान. हे खाण्याचं पान जर सकाळी आपण थोड्या चुन्यासोबत जर उपाशीपोटी जर खाल्लं तर त्याचे जे फायदे आहेत ते फायदे ऐकून तुमच्या पायाखालची नक्कीच जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. तर असे काही फायदे आहेत की ज्यामुळे आपले जे आजार आहेत ते आजार तर दूर राहतीलच, परंतु आपली जी पावर आहे ती पावर वाढणार आहे, आपले हाडं मजबूत होणार आहेत, आपल्या हाडांमधून आवाज येत असेल, कंबरेचा त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल ते सुद्धा चुन्यामध्ये असलेल्या कॅल्शियममुळं कमी होणार आहे. म्हणूनच चुन्यासोबत जर आपण सकाळी उपाशीपोटी एक जर पान खाल्लं तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. आपलं जर हार्मोनल बॅलन्स जर राहिला तर आपल्याला कोणत्याच आजाराचा सामना करावा लागणार नाही, परंतु तो जर बॅलन्स चुकला तर वात, कफ, पित्त यांपासून उद्भवणारे अनेकविध आजार आपल्याला होऊ शकतात. म्हणून आपला हार्मोनल बॅलन्स ठेवण्यासाठी हे पान आपल्याला नक्कीच फायदेमंद ठरणार आहे. आणि म्हणूनच आपण सकाळी उठल्याबरोबर थोड्याशा चुन्यासोबत आपण एक पान नक्कीच तोंडात टाकायचे, चघळून चघळून आपण ते खाऊन घ्यायचं आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. आपल्याला पचनाच्या समस्या असतील, आपल्या पोटामध्ये गॅसेस तयार होत असतील, आपलं पोट व्यवस्थित साफ होत नसेल, आपल्याला ढेकर येत असतील आणि त्यामुळे आपलं जे पचनाच्या संदर्भातील जे आजार असतील म्हणजेच मूळव्याध असेल, चमक असेल, छातीमध्ये चमक असेल, ओटीपोटामध्ये चमक असेल, पोटामध्ये चमक असेल, हे सर्व चमकेचे जे प्रॉब्लेम्स जे आहेत ते प्रॉब्लेम्स जे आहेत ते प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आपण सकाळी जर अनाशेपोटी जर एक पान आणि थोडासा चुना जर खाल्ला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. आपल्या चेहऱ्यावर ग्लो आणायचा आहे, आपला चेहरा गोरा करायचा आहे, चेहरा टवटवीत करायचा आहे, चेहऱ्यावरचे ॲक्ने घालवायचे, चेहऱ्यावरचे पिंपल्स घालवायचे, चेहरा तजेलदार टवटवीत करण्यासाठी आपण सकाळी उठल्याबरोबर एक पान चुन्यासोबत नक्कीच खायचं आहे. आपण हे जर पान सलग पंधरा दिवस जर खाल्लं तर वरील सर्व फायदे आपल्या पदरामध्ये नक्कीच पडणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर हा उपाय, हा विषय जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन विषयाचं भेटू, तोपर्यंत टेक केअर.